विंग फोर मध्ये ये दीदी, विंग फोर मध्ये, विंग फोर मध्ये, विंग फोर मध्ये. हा, विंग फोर मध्ये ना. चला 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 मुलं चला.
रामा त्रिभुवन, दीनानाथ राऊतराय, आदित्य वाल्मिक शिरसाट, दीपक दादासाहेब जगदाळे शिरसाट, आदित्य वाल्मिक शिरसाट. या ठिकाणी आपण.
आज एकतीस ऑक्टोबर माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आहे. त्यानिमित्त भारत सरकारने एकता दौड रन फॉर युनिटीचं आयोजन करण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, NASHIK ग्रामीण, माननीय ॲडिशनल एस पी श्री तेगबीर सिंग संधू, माननीय डी वाय एस पी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी माननीय तहसीलदार आबा महाजन आणि येवला शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने हा या ठिकाणी एकता दौडचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी येवल्यामधील नागरिक, पत्रकार, होमगार्ड तसेच ज्या भरतीपूर्व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणाच्या अकादमी आहेत त्यातील विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवून एक चांगला संदेश या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांच्या मार्फत सार्वजनिक एकता जोपासता येईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. असाच प्रतिसाद नागरिकांनी वेळोवेळी सामाजिक एकता जोपासण्यासाठी द्यावा हीच प्रशासनातर्फे विनंती आहे.